श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय आजी निर्गुणा, जय जय आजी सनातना, जय जय आजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणूनी अति परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करती दिवसनिशी, हेरळीकराधिक शास्त्र्यांसी वेदने देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिनी नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते त्यावेळी. पहावया यतींचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण, काही वेदांताविषयी काढून प्रश्न करती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकून सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती, पाहुणी अशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहून तुमचे अज्ञान, यांचे वाढेल ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान यांते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारून ब्रह्मचारी करती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी, लोटियाला काही निशी, एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरील वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी, त्यांनी धरून बुवांसी सावध केले तयावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नांसी खदाखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे, तरी स्वप्नी देखून वृश्चिकांसी काय म्हणून भ्यायलासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खूण, धरले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळोनी, ब्रह्मपदायोग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमंत सदापरिसुत भाविक भक्त सप्तमध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज.